नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 26 नोव्हेंबर संविधान दिन या कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट विचार, मनोगत अर्थात भाषण कसे करावे, सुरुवात करूया. माननीय प्रमुख पाहुणे, उपस्थित शिक्षक वृंद, मान्यवर विद्यार्थी मित्रांनो आणि माझ्या सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा 26 नोव्हेंबर रोजी संपूर्ण भारत देशभर साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीनं सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेनं स्वीकारला. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण देशभर उत्साहानं साजरा केला जातो. प्रथमतः उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनींना संविधान दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. देश चालतो तो केवळ राजकारणाने नाही, तर देश चालतो तो विचारांनी, मूल्यांनी आणि न्यायानं. अशा या न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या या चार आधारस्तंभावर उभ्या असलेल्या भारतीय संविधानाची आज आपण स्वीकृती दिन म्हणून साजरा करतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण भारतीय संविधान स्वीकारले. ही केवळ तारीख नव्हती, तर ती होती भारताच्या नव्या पर्वाची सुरुवात. भारतीय संविधानाचा हा प्रवास हा जगातील सर्वात प्रेरणादायी प्रवासांपैकी एक महत्त्वाचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्मिती समितीचे अध्यक्ष म्हणून केलेलं कार्य म्हणजे जगातील सर्वात मोठी सामाजिक क्रांतीच. ते सांगायचे, "The Constitution is the vehicle of our life." आपण कोण आहोत, आपले हक्क कोणते, आपली जबाबदारी काय, हे सर्व या संविधानात स्पष्टपणे लिहिलेलं आहे. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे, सर्वात उदारमतवादी आणि मानवी मूल्यांवर आधारलेलं जगातलं पहिलं लिखित संविधान आहे. आपल्याला मिळालेलं मतस्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य, शिक्षणाचा हक्क, संरक्षणाचा हक्क आणि न्याय मिळवण्याचा हक्क हे सर्व अधिकार आपल्याला संविधानानं दिले आहेत. पण अधिकारांसोबत येते ती म्हणजे कर्तव्यांची जाणीव. देशप्रेम, अनुशासन, स्त्री पुरुष समानता, पर्यावरण संरक्षण, सामाजिक मालमत्तेचं जतन ही कर्तव्य आपण या निमित्तानं अबाधित ठेवणं हे महत्वाचं आहे. संविधान हे फक्त पुस्तकातील शब्द नाहीत, तर ते आपल्या दैनंदिन आयुष्याचे विचार आणि मार्गदर्शक आहेत. मग तो शाळेतला विद्यार्थी असो किंवा तो कार्यालयातील कर्मचारी असो किंवा गावात सामान्य नागरिक असो, संविधान आपल्याला योग्य दिशा दाखवत राहते.
आजच्या दिवसाची खरी ओळख ही की केवळ कार्यक्रम करण्यामध्ये नाही, तर संविधानातील मूल्य आपल्या जगण्यात उतरवणं आहे. चला, आज आपण सर्वांनी मिळून एक संकल्प संविधान दिनाच्या निमित्तानं करूया की आपल्या हक्कांच्या वापरासोबत आपल्या कर्तव्याचं पालन, न्यायाला प्राधान्य आणि देशहिताला सर्वोच्च मान देत आपल्या संविधानाचे रक्षण करूया. याच भावनेनं, याच देशभक्तीनं आपलं संविधान खऱ्या अर्थानं अर्थपूर्ण होईल. बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तसेच भारतीय संविधानाचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद. मित्रांनो, कसं वाटलं हे संविधानाचं हे अर्थपूर्ण भाषण? भाषण आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करा. धन्यवाद.